सुरू झाला बसण्याचा खेळ हा,
हाय कपिल, साहेब मस्त.
हाय, कसा आहेस बॉस?
कसा आहेस तू?
मस्त, ट्रेलर एकदम मस्त झालं बरं.
All good. Thank you so much. Thank you, thank you.
So hi मंडळी, कसं काय, बरं आहे ना? I hope तुम्हाला चला बसुयाचा पहिला एपिसोड आवडला असेल. आज आपला दुसरा एपिसोड आहे आणि त्या निमित्ताने आपल्या प्लॅनेटच्या स्टुडिओमध्ये एक असा पाहुणा आहे की जो दिग्दर्शक, निर्माता, अभिनेता, एक उत्तम डान्सर सुद्धा आहे आणि तो आपल्याशी गप्पा मारणार आहे. पुष्कर, खूप खूप स्वागत मित्रा आणि शुभेच्छा तुला की खूप मस्त ट्रेलर झालाय.
वा वा वा, thank you for kind words. Thank you, thank you, thank you. Yeah, thanks.
म्हणजे pushkar Jog म्हटलं म्हणजे नेहमी काहीतरी वेगळं करण्यासाठी धडपडत असतो मराठी इंडस्ट्रीसाठी.
Yeah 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 yes yes yes.
So हा जस्ट काही नाही, आपल्या कॅज्युअल गप्पा मारायच्या आहे. चला बसूया आपला शो, जसं आपण एखाद्या कट्ट्यावर बसतो आणि गप्पा मारतो, ते रॅन्डम गप्पा.
हो हो,
I hope Tu enjoy करशील.
मला टायटल फार आवडलं. हा, चला बसूया.
<laughs> चला बसूया याचे दोन अर्थ निघतात, पण आपण जो दुपारचा अर्थ होतो ना तो घेऊया.
<laughs> बरोबर, चला.
सो मंडळी, प्लॅनेट मराठीचा नवीन शो चला बसुयामध्ये मी कपिल देशपांडे तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्यासोबत आहे pushkar jog, त्याचा इंटरव्ह्यू सुरुवातीला करून दिलाच. पुष्कर सोबत आपल्याला खूप उत्तम गप्पा मारत आहेतच, पण पुष्कर मला सांगायला आवडेल की आपले गिफ्ट पार्टनर आहेत एच एस बी अर्थात हेमंत सुगंध भांडार, आणि त्यांच्या सहकार्यामुळे हा जो शोचा आमचा घाट सुरू होता तो पूर्णत्वास गेलाय.
वा वा, नाईस. वा वा.
सो आपण जास्त वेळ दडू नये, चहा घे ना.
हो हो, म्हणजे मला गिफ्ट मिळणार, गिफ्ट मिळणार.
<laughs> हो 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 हो.
हा, चला. <laughs>
पहिला प्रश्न आहे, मी थेट मुद्द्यावरती येतो.
हम्म.
pushkar jog म्हटलं म्हणजे नेहमी त्याच्याकडे अशा अँगलने बघितलं जातं की त्याचे सहसा इंडस्ट्रीत जास्त मित्र नाहीयेत, पण त्याची इंडस्ट्री धडपड करण्याची खूप इच्छा आहे, काही ना काही तो करत असतो, त्यासाठी तो कुठलाही विचार करत नाही.
हम्म.
म्हणजे तुझ्या मागचे जर का सिनेमा आपण बघितले तर तुझा प्रत्येक सिनेमा हा साता समुद्रापार शूट झालाय आणि तिथे चित्रपट शूट करणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो आणि तो तू सांभाळतोयस आणि याला तुला सपोर्ट गेल्या काही वर्षांपासून मिळतो आनंद पंडित सरांचा.
हो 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 हो, बरोबर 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 बरोबर.
तर हे सगळं कसं तुझं जुळून आलं रे?
बालकलाकारपासून सुरू केलं करिअर, पंचवीस तीस वर्ष झाली. देव बघत असेल कष्ट, कधीतरी कष्टाचं चीज होतं. आणि मध्ये बॅड पॅच झाला दोन हजार बारा ते अठरा, मग एक रियालिटी मोठा रियालिटी शो पदरी आला. त्याच्यात लोकांना कळलं की हा माणूस म्हणून कसा आहे. अम, खूप गैरसमज क्लिअर झाले. हो, पण मला असं वाटतं की फिल्म इंडस्ट्री एक अशी जागा आहे ना जिथे ही बॅटल आहे, ते तुम्हाला स्वतःलाच लढायला लागते, कोणी तुम्हाला मदतीला येत नाही. सो फोकस्ड राहा आणि त्याच वेनी मेहनत करत राहा.
येस, आनंद पंडित सर माझ्या नशिबी आले आणि acted like a godfather to me. पण मी कधीच you know पैशाच्या मागे नाही धावलो. गॉड्स ग्रेस, you know सगळं व्यवस्थित होतं घरी family wise. So I always ran for creative excellence. मला नेहमी I always wanted to be a passionate film maker आणि क्रिएटिव्ह एक्सिलन्सच्याच मागे मी गेलो, कधी पैशाच्या मागे किंवा तू जसं म्हणाला साता समुद्रापार, येस मी केलं, पण you know आता लोक म्हणतात सोशल मीडियावर की you know तुम्ही युके मध्येच का करता? मग कोणीतरी तिथे रिप्लाय केला ज्याला काहीही माहिती नाही, मूर्ख माणूस, तो म्हणतो की अरे तिथे पन्नास टक्के सबसिडी मिळते ना. अरे तुला माहिती आहे का काय काय असतं प्रक्रिया?
पण हे खरं आहे ना?
हा मिळत असेल, पण मी म्हणजे तुझ्या मार्फत आज इथे खुलासा करतो की मी सात चित्रपट केले युके मध्ये आणि एकाही चित्रपटाला मी सबसिडी घेतली नाहीये.
ओ,
सो मी सबसिडीसाठी मी तरी सिनेमे करत नाही. I I do it for creative excellence. हो, कुठे मेहनत करतो? कॉस्ट ऑफ प्रोडक्शनमध्ये. जिथे लोकांचे बजेट्स मेकिंगचे खूप असतात तिथे माझं तेवढं बजेट नसतं. So I I see to it की मग इन फिल्म बँड्स येतील, बार्टर होईल. पण नाही यार, करायचं तर ती कलाकृती ना दर्जेदार हवी, लोकांनी वाहवा केली पाहिजे आणि असं काहीतरी क्रिएट करून जायचंय मला. जेव्हा केव्हा मी या जगात नसेन तेव्हा असं म्हणलं पाहिजे लोकांनी की you know इसने कुछ तो अच्छा करके गया ये.
पण तू जसं असं म्हटलास की तुला ग्रँजर करण्याची इच्छा आहे, माझ्या याच्या उलट तुला प्रश्न आहे की तुझे मी मध्यंतरी स्टेटस बघत होतो, एक तमिळ फिल्म आली होती, प्रचंड हिट झाली, तिचा सिक्वेल होता, कितीतरी करोडो मध्ये त्यांनी बिझनेस केला.
हम्म. हो. हम्म.
तुझं स्टेटस होतं की तुला मराठीत असा एखादा चित्रपट करायचा आहे किंवा jabardast दोनच्या निमित्ताने तू स्टेटस ठेवत असतोस की मला तो करायचा आहे, जसं क्रिश केला किंवा इतर सुपर फिल्म्स असतील त्या ग्रँजरवर मला तो करायचा आहे.
हो हो. हम्म. हम्म. हो हो हो. हम्म. बरोबर.
पण माझा थेट प्रश्न आहे की जसं तू म्हणतोयस, आता समजा आपण या वर्षभरातला आढावा घेतला तर तुमच्या तीन चार फिल्म्स आल्यात, चारही फिल्म आपण साता समुद्रापार फॉरेनमध्ये शूट केल्या, तर त्या चार पिक्चरचं बजेट मिळून एकच आपण तसं तमिळ सिनेमा किंवा jabardast दोन असं नाही करू शकत का?
हम्म. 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 हम्म.
असं तुला ॲज अ produser म्हणून वाटत नाही का? हा प्रश्न तुला याच्यासाठी मी विचारतोय कारण तू अभिनेता तर आहेसच, पण तू निर्माता पण आहेस, तर निर्मिती करताना हा विचार डोक्यात येत नाही का की जर का एक कोटीत मी एक सिनेमा करतोय, असे चार सिनेमे चार कोटी, एक सांगतो एक्झाम्पल म्हटलं मी <laughs> एक्झाम्पल बरं, चल पाच कोटीत तू एक सिनेमा करतोय, पाच कोटीत तू एक सिनेमा करतोय, असे तू चार चित्रपट वर्षाला केलेस, वीस कोटी गेले.
हम्म. हम्म. हो हो. हम्म. एक कोटीत नाही ना होत. नाही, एक्झाम्पल पण चुकीचं आहे. एक कोटीत नाही सिनेमा होत. <laughs>
त्या वीस कोटींचाच जर का आपण एक सिनेमा केला तर आपल्याकडे पण के जी एफ होईल, आपल्याकडे पण पुष्पा होईल, आपल्याकडे पण कंतारा होईल, असं वाटत नाही का?
हम्म. हो हो हो.
मुळात कंताराचं बजेट तर वीस कोटीपेक्षा पण कमी आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हो, नक्कीच नक्कीच. आणि माझा तोच प्लॅन आहे आता. पण कुठेतरी अरे कपिल, रिकव्हरी बघायला लागते. आज दुर्दैवानी अं, ओ टी टीला जे रेव्हेन्यू आहे ते मराठीला नाहीच आहे. ते शेअरिंग बेसिसवर घेतात. म्हणजे तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवर फिल्म लावा, जेवढे व्ह्यूज येतील, पे पर व्ह्यू ज्याला म्हणतो आपण, तसं होतंय.
हो हो.
सॅटेलाइटमध्ये जे राईट्स विकले जात आहेत त्याचे तुला मी जर आकडे सांगितले तर तू म्हणशील अरे अरे म्हणजे हे काय आकडे आहेत का? आणि मग तेच साऊथ इंडियन फिल्म्सला तसं नाहीये, दे बाय it, त्यांचे फिल्म्स विकत घेतले जातात.
हम्म.
इथे हो धाडस नक्की करायचं आहे, पण त्याची रिकव्हरी आहे का सॅटेलाइट डिजिटल मिळून, किंवा मराठी प्रेक्षक जर आपण के जी एफ केला, बाहुबली केला तर तसा प्रतिसाद देतील का? आज मेकर्सची चुकी नाहीये, म्हणजे मी म्हणेन की प्रेक्षकांची पण तेवढी जबाबदारी आहे ना. आज मराठी पिक्चर चालायला ते पण तितकेच जबाबदार आहेत.
आणि एक जर जरी आपण तू म्हटलास की केला तर प्रेक्षकांची ती टेस्ट आहे का आपल्या ते येतील का, त्यामुळे ते रिस्कच आपण.
हा म्हणजे मिक्स्ड ओपिनियन आहे कपिल. आता मी आज musafira चं म्हणजे ट्रेलर जेव्हा रिलीज झाला तेव्हा पन्नास टक्के क्राऊड म्हणतो यार काय बनवलं यार, काय लोकेशन्स आहेत, काय म्युझिक आहे विशालचं, काय एव्हरीथिंग is looking चकाचक. मग काही लोक वेगळं पण म्हणतात ना की नाव मराठी फिल्म पण musafira का नाव ठेवलंय? अरे पण तुम्ही मग हिंदी फिल्म असून ॲनिमल बघताच ना, ॲनिमल काय मराठी नाव आहे का हिंदी नाव आहे?
हो.
सो ते बघतात ना. सो ऑडियन्सचं काही टेस्टचं काही सांगू शकत नाही, मिक्स्ड टेस्ट. पण मराठी प्रेक्षक तेवढं फिल्म चालवण्याचं त्यांचं मराठी फिल्म्सवर प्रेम आहे का? नाही, नाही.
आणि मराठी प्रेक्षक कुठेतरी सोशल मीडिया मीडियापुरता सीमित झाला असं मला पर्सनली वाटतं. कारण मागचेच जर का तुझे सिनेमे बघितले, बाप माणूस असेल, victoria असेल, त्याला सोशल मीडियावरती खूप भन्नाट प्रतिसाद आला, कमेंट्स आल्यात की क्या बनाया है क्या, पण तो सोशल मीडियावरचा क्राऊड थिएटरपर्यंत नाही गेला.
हो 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 हम्म. अरे नाही जात ना, नाही जात. आणि मग त्याच्यानंतर बाप माणूस केल्यानंतर मला वाटलं की जर यार मी क्रिटिकली अक्लेम्ड एक फिल्म केली त्याचं काय करू मी? क्रिटिकली अक्लेम फिल्मचं काय करू? हा अवॉर्ड्स मिळतील, पण अवॉर्ड्समध्ये पण सगळीकडे ते आधीच ठरलेलं असतं ना कुणाला अवॉर्ड्स द्यायचे तर ते हो, आणि हे माहिती आहे सगळ्यांना, मी काही नवीन सांगण्याची गरज नाही.
ते सगळीकडेच आहे.
सो तिथे ठरलेलं असतं कुणाला अवॉर्ड द्यायचं. सो मी जरी क्रिटिकली अक्लेम फिल्म केली त्याचं काय करू मी? So I said let's make a entertainer जे मराठी युथला अट्रॅक्ट होईल. कॉन्टेंट येस आहे, पण बॉस एंटरटेनमेंट हा एक प्रायोरिटी देऊन मी केलेली ही फिल्म आहे musafira.
मराठी सिनेमा हा फक्त अवॉर्ड पुरता सीमित आहे, विशेषतः नॅशनल अवॉर्ड हे असं म्हटलं जातं ते यामुळेच, कारण आपण फक्त अवॉर्डचा विचार करतो, नॅशनल अवॉर्ड असेल, कुठला अवॉर्ड असेल, पण कमर्शियल व्हॅल्यू म्हणून आपण कधी विचार करणार?
बरोबर हो ना. आणि परवाच मी साहेबांचा इंटरव्ह्यू पाहिला, तिथे ते म्हणले की म्हणजे मी पण सहमत आहे त्यांच्याशी की मराठी इंडस्ट्रीमध्ये जे टॅलेंट आहे ना ते मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये.
हो हो.
दिग्गज कला कलावंत आहेत. राजसाहेब म्हणले की आपल्या इंडस्ट्रीमध्ये कलावंत आहेत, स्टार नाही आहेत.
पण ते स्टार कोणी केले कोणी नाहीत, प्रेक्षकांनी नाही केले ना. आज तुम्ही नाट्यसृष्टीवर प्रेम करता, चित्रपटांवर का नाही करत? आज साऊथमध्ये तसं नाहीये ना. मग जेवढी आमची जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण आहे ना. सो आणि मग म्हणतात दर्जेदार कलाकृती. अरे दर्जेदार दर्जेदार म्हणजे काय? दर्जेदार कलाकृती म्हणजे काय तुला मी विचारू, what is what is quality? म्हणजे location, production value, good music, good everything. मग that that doesn't, मग तुम्ही आता तेच पुष्पा आली किंवा हे आलं तर त्याच्यात रुरल कंटेंट असेल किंवा ते न्यूयॉर्कला शूट केलं असेल, क्वालिटी is quality ना. सो त्याच्यात भेदभाव करतात आणि मग you know so धाडस करणं येस नक्कीच मला करायला आवडेल. मी jabardast टू ही फिल्म करणार आहे, माझा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मला काहीतरी मार्वेल फिल्म्स जशा असतात तसं करायचंय.
क्या बात आहे.
मार्वेलचा मी खूप मोठा फॅन आहे आणि ते एक वेगळं वर्ल्ड मला क्रिएट करायचं आहे with lot of V F X, lot of grand grandeur, production value. तो हे करायचं आहे मला. पण येस, ते धाडस करायला थोडासा अजून वेळ जाईल मला. मला माहिती नाही, you know you you can't predict audience, त्यांना काय आवडेल काय नाही. सो थोडंसं मी दमानं घेतोय.
तू मगाशी म्हटलास की इंडस्ट्रीत अवॉर्ड ठरवून दिले जातात, तर मी थेट विचारतो की जसं हिंदीमध्ये कंपूशाही आहे तसं मराठीत पण आहे असं तुला वाटतं का?
हम्म. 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 हो हो
आणि याचा फटका तुला आतापर्यंत तुझ्या करिअर ग्राफमध्ये बसल्याचं तुला जाणवतंय का?
हो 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 नक्कीच नक्कीच. आणि पण आता मी ते सगळं let go करतो कपिल. मी आता मी काय करतो की बाबा तू फोकस कर, तुला काय करायचंय, बाकीचे काय करतात ह्याच्यावर फोकस नको करू, तुला काय करायचंय ते कर. वर्षात तीन का चार फिल्म्स मी शूट करतो, रिलीज करतो. I am happy in that. बाकी काय कुठे गोंधळ घालतात घालू दे, मला काही त्याचं हे नाही. मी हे बघ, महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी मला प्रेम दिलं आणि त्यांच्यामुळेच मी आज बनलो.
हो,
तर माझी ते एक परतफेड आहे की मला माझ्या प्रेक्षकांसाठी काहीतरी चांगलं द्यायचंय आणि सतत द्यायचंय, कन्सिस्टंटली द्यायचंय. असं नाही की एक फिल्म केली victoria आणि मग यार चलो फिर कुछ पैशासाठी, हा पैसा निकल रहा ना, नाही. आता खूप प्रेक्षकांनाही माहिती नसेल, मी आता एक सात चित्रपट केले युके मध्ये. I have made losses on all, I have made losses on all, but I still continued. मी ना असं नाही म्हणलो की नाही यार काय मोटिवेशन नाही. रिकव्हरीच नाही कपिल, कुठनं रिकव्हरी करणार? आज तुम्हाला रिलीज करायची झाली पिक्चर, कमीत कमी साठ सत्तर लाख रुपये लागतात रिलीज करायची असेल तर थिएटरमध्ये, बरोबर? प्रेक्षक गेलाच नाही तर डायरेक्ट साठ सत्तर लाख तुमचे गेले.
गेले.
कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं निघणार तुमचं? सॅटेलाइट म्हणतं अरे नाही अभी तो बाईंग बंद है, मर्जर चाललंय, हे सगळी उत्तरं आहेत रे. सॅटेलाइट ओटीटी म्हणतं की नाही तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्मला टाका फिल्म, जेवढे बघतील तेवढं आम्ही करू, आणि ते सुद्धा जर त्या दर्जा दर्जाची फिल्म असेल तरच आम्ही शेअरिंगमध्ये घेऊ. अरे मग रिकव्हरी कुठे आम्ही कुठे करायची? म्हणजे आता राहतो मुंबईत आम्ही, महाराष्ट्रात आम्हीच थिएटरसाठी एकतर भिका मागतो, शोकेसिंग द्या, आणि मग ते रिकव्हरी होत नाही.
थिएटरचा मुद्दा तर वर्षानुवर्षापासून सुरू आहे, पण त्याचा तोडगा नाही निघाला.
हो.
पण ओटीटी बद्दल मी बोलतो. ओटीटीवर मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू या फिल्म बाईंग केल्या जातात, बरोबर?
हम्म. हम्म. हो हो हो
बरं, त्यातल्या काही पिक्चर असे असतात त्याच्यापेक्षा पाचशे पट चांगले आपले मराठी पिक्चर आहेत, पण ते पर पे व्ह्यूनुसार ओटीटी वरती आहेत.
नक्कीच. हो.
तर माझं एक विचार आहे की समजा एखादा अमेझॉन प्राईम असेल किंवा दुसरा एखादा प्लॅटफॉर्म असेल, बाकी तर कोणी घेतच नाही म्हणा, हेच घेतात, तर आपण एकत्र येऊन का नाही बोलत की बाबा रे समजा मला दहा रुपये लागले, तू दहा नको देऊ, पाच तर दे, चार तर दे, कारण पर पे व्ह्यूवर आपण किती अवलंबून राहणार.
नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
मग आपणच आपली व्हॅल्यू कमी करतो असं वाटत नाही का? कारण अनेक ब्लॉकबस्टर सिनेमे आहेत ज्याला चांगलं मानधन ओटीटी कडनं मिळू शकतं, पण आपण ती एकी नसल्यामुळे, आणि चला इकडे जाते, चला खूप मोठी गोष्ट आहे, पण अरे तिकडे जाऊन तुमचा प्रॉफिट काय?
हो हो. हम्म. हो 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 हो.
फक्त तिथे जाते हेच महत्वाचं का जो पैसा तुम्ही त्यात टाकल्याचं तुम्हाला काढायचं ते महत्वाचं?
बरोबर. नाही, तू एक शब्द वापरलास, एकत्र. एकत्र कोण कोण येणार एकत्र, हे मला तू सांग.
आपलीच इंडस्ट्री.
कोण? आप, आपली इंडस्ट्री नाहीये मुळात. मराठी फिल्म इंडस्ट्री ही इंडस्ट्री नाहीये. I am making a bold statement, but we are individual film makers.
Oh yes yes yes
Individually film बनवतात. युनिटी आहे का? एकत्र आहे का? एकत्र शब्द वापरला पण ते नाहीये एकत्रितपणे. थिएटरमध्ये पण तेच दिसतं, सगळीकडे तेच आहे. मग करणार तर काय करणार, ह्याचा तोडगा कोण काढणार? पण I don't know यार, you know, मला खूप असं ब्लीक वाटतं. मग आपण काय करतो, वर्षात दोन सिनेमे चालतात मराठी, त्याचं उदाहरण आपण दहा वर्ष देतो.
देतो.
अरे नाही, वर्षात बाकी पन्नास चित्रपट आलेत.
आणि समजा दोन सिनेमे ज्या आशयावरती असतील असे चालले तर पुढचे दोन वर्ष तोच कंटेंट आम्हाला सहन करावा लागतो. म्हणजे सैराट नंतर तीच लाट आली, आता स्त्रीप्रधान चित्रपट आता सगळे त्याच्यातच येत आहेत.
या हो, नाही ना, नाही ना, बरोबर बरोबर, हो हो, बरोबर आहे.
वैविध्य मग त्यात आपण कुठेतरी आपण हरवत जातो.
So firstly people should come out of that, you know, की खरंच वेगळं देण्याचं, वेगळं देण्याची गरज आहे, production value wise, grand grandeur wise. आणि आजच्या युथला काय आवडतं? आज चित्रपट तुमचं कोण चालवतं? येस, I agree की लेडीज चालवतात, महिला चालवतात फिल्म्स, पण तो एक पण ते एक लिमिटेड ऑडियन्स आहे तो. म्हणजे they will not watch Victoria, that ladies group will not watch Victoria. So तुमचं युथ चालवतं. आज तुम्ही मला सांगा ना, आज आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये एवढे मोठे मोठे स्टार होते, म्हणजे अजूनही आहेत, अशोक सराफ सर आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे सर होते, सचिन सर आहेत. आफ्टर that आपल्या इंडस्ट्रीमध्ये एवढं टॅलेंट आहे, पण तरी आज आपण का नाही बोलू शकत की ये इसकी पिक्चर है, इस इतना ओपनिंग लगेगा?
हम्म
आपण बोलतो का हे?
तर that is the sad part. म्हणजे मला त्याचंच वाईट वाटतं की एवढं सगळं असून नसल्यासारखं आहे.
ॲज अ एंटरटेनमेंट जर्नलिस्ट, जे का पंधरा सोळा वर्षांनी बघतोय, मला पण असं नेहमी वाटतं की तमिळ तेलुगूचा प्रेक्षक वर्ग त्यांच्या हिरोना त्यांचा देव बनवतो.
हो हो
म्हणजे प्रभास तर गेल्या पाच वर्षातलं शनी फिरला होता, तो आता परत सलारच्या निमित्ताने आला. पण त्यांचं एक प्रिडिक्शन असतं की यार इसकी फिल्म बीस करोड लेगी, इसका चाळीस लेगी, पण आपल्याकडे ते अजून येत नाही.
नाही ना,
दोन तीन दिवसानंतर कळतं की अरे फिल्म चालली आहे, then मग आपण तो आनंद साजरा करायला सुरुवात करतो.
बरोबर बरोबर.
तर यात कुठेतरी आपण इतरच्या प्रादेशिक भाषांच्या तुलनेत आता बरं कंटेंट वाईज आपण त्यांच्यापेक्षा खूप उजवे आहोत, खूप उजवे आहोत, पण एक जजमेंट जमत नसल्यामुळे आपण ते रस्ता सोडून देतो.
हो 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 प्रश्नच नाही. हम्म. नाही, जजमेंटचा इश्यू नाहीये. मला वाटतं इश्यू आहे युनिटीमध्ये. आपल्या मराठीमध्ये इतके दिग्गज लोक आहेत, directors, everybody is great in their craft. मी तर म्हणतो की जर हे सगळे एकत्र येऊन एक पॅशन प्रोजेक्ट केला ना सगळ्यांनी, जे जे दिग्गज आहेत त्यांनी सगळे एक पॅशन प्रोजेक्ट केला तर खूपच भारी होईल आपल्या फिल्मसाठी.
हम्म हम्म
पण तसं होत नाही. जसं राजसाहेब त्या दिवशी म्हणाले की रिस्पेक्टच नाहीये आपल्या कला कलाकारांच्या प्रती. पण मी अजून एक पाऊल पुढे जाऊन मी हे बोलतो, रिस्पेक्ट सोड, एखाद्या एखाद्या मराठी माणसाचं चांगलं झालेलं दुसऱ्या मराठी माणसाला आवडतं का? Not only film industry, दुसऱ्या फील्डमध्ये सुद्धा. आणि मी हे अनुभवलंय की कोणाचं जर चांगलं चाललं असेल मराठीमध्ये तर ते जेलेसी, जेलेसी इतका हा प्रकार आहे मराठीमध्ये, तो साऊथमध्ये नाही
आणि आज आज आणि हा सगळ्याच क्षेत्रात आहे, म्हणजे फिल्म इंडस्ट्रीज नाही, सगळ्या क्षेत्रात जेलेसी हा.
यार. मला कपिल, मला वाईट असं वाटतं ना, म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं आहे साऊथ इंडियन फिल्मसाठी. आज जर राजामौली सर ऑस्करला जाऊन म्हणतात की R R R is a Telugu film, अजून काय पाहिजे तुला? अजून काय पाहिजे? ऑस्करला जाऊन माणूस म्हणतो की ही तेलुगू फिल्म आहे, आपण का नाही?
हम्म
मी जाईन, मला जायचंय, मला म्हणायचं ही माझी मराठी फिल्म आहे, आणि ऑस्करला जाऊन मी म्हणीन आहे की ही माझी मराठी फिल्म आहे. तर हे आहे ना, हे पॅशन, हा हाऊस खास जे म्हणायचे म्हण, पण चला मला करायचंय यार. आणि ते युनिटी जोपर्यंत नाही ना तोपर्यंत काय मजा नाही. आपण असंच इंटरव्ह्यू करत बसणार, तू आणि मी इथे, काय होत नाही ना. तू थिएटर बद्दल बोलणार, मी बोलणार, काय होणार नाही यार. ते पाहिजे, मजा नाही.
ते तू मगाशी विषय काढला की तुझी सातवी फिल्म आता तू बाहेर शूट करतोयस, तर musafira वरती मी येतो. ग्रँजर दिसतंय, ट्रेलर आम्ही बघितला, स्टारकास्ट पण फ्रेश आहे, आणि सगळ्यात महत्वाचं बऱ्याच दिवसांनी तू ॲज अ director म्हणून पण समोर येतोयस, आणि आनंद पंडित सर तर बॅकिंगला आहेतच.
हो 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 <laughs> या या हो, येस येस. musafira मला लॉकडाऊनला सुचलेली गोष्ट आहे. मला असं लॉकडाऊनमध्ये जाणवलं की बरेच लोक डिप्रेशनमध्ये गेले because Covid आला आणि कोणालाच nobody was ready for Covid. आणि तिथे माझे काही मित्र जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये होते त्याच्यातल्या एकाने सुसाईड केलं आणि माझे अजून काही रिलेटिव्ह ते गेले. मी दोन तीन महिने शॉकमध्येच होतो. म्हणजे असं वाटलं अरे काल माझ्याशी या फोनवर बोलला आणि आज हा नाहीच आहे. मग मी लगेच माझ्या मित्रांना फोन केलं, शाळेतल्या, कॉलेजच्या. अरे म्हटलं तुम्हाला लाजा वाटतात का, जरा भेटा यार, लाईफ इतकी फास्ट चालली आहे, थांबच नाही, थांबत नाहीये लाईफ. सो ती गोष्ट मला तिथून सुचली musafira ची. आणि एक नेगेटिव्हिटी पुसण्यासाठी, एक पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी फ्रेंडशिपवर ही एक फिल्म मी केली जी रियुनियन होतं. आणि फक्त ट्रॅव्हल फिल्म नाही आहे ही, या पाचही जणांची एक गोष्ट आहे, एक बॅकस्टोरी आहे. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी प्रॉब्लेममधनं जात असतो. फॉर एक्झाम्पल पूजा सावंतचं जे कॅरेक्टर आहे ती एक ऍक्ट्रेस प्ले करते फिल्ममध्ये. She is a superstar in the film. So mental health of an actor हे कोणीच विचारत नाही, कधीच नाही. आता जेव्हा कोविड झालं तेव्हा प्रत्येक इंडस्ट्रीला पॅकेज होते ना, पण आम्ही आम्हाला नव्हते ना. होते का? नव्हते ना. ऍक्टर लोकांना, मीडियावाल्यांना होते पॅकेजेस नव्हते ना. का? Because we are not a industry. आणि हे विचारणार कोण, उत्तर कोण देणार? ते पण मला म्हणजे सहा सहा महिन्यात बदलते सरकार, त्यामुळे कुणाला विचारावं. पण पॅकेजेस आम्हाला नव्हते, त्यामुळे मेंटल हेल्थ एक ऍक्टर कशातनं चालू आहे, चाललाय, त्याचं काय हे हे आहे. So Pooja is playing that character की what an actor goes through. प्रत्येकाची एक स्टोरी आहे, माझी एक स्टोरी आहे. आणि it is all about living life to the fullest. Life म्हणजे आपण म्हणतो ना की आपण आयुष्यात सगळेच जण एक मुसाफिर आहोत, पण तो जो प्रवास आहे ना ते हॅपी डेस्टिनेशन स्वतःला शोधायला लागतं. That is the tagline आणि that is the film.
एक जरा तुला मी वेगळा प्रश्न विचारतो, पर्सनल असू शकतो. big boss नंतर तुझ्या आयुष्यात बरेच बदल झाले, पर्सनल असेल, प्रोफेशनल असेल. बिग बॉसच्या आधी प्रोफेशनली तुझं लाईफ डिस्टर्ब होतं,
हम्म हम्म
नंतर big boss नंतर तुला तो कॉन्फिडन्स परत मिळाला, पण त्यानंतर तुझ्या पर्सनल लाईफमध्ये पण काही वादळ आलं होतं.
हम्म हम्म
तर
नाही, असं काय ना, कुठलं वादळ?
तुझ्या पर्सनल लाईफमध्ये आपण
नाही नाही, पण काय काय आलं होतं? तू विचारलं तर बोल ना काय.
फॉर एक्झाम्पल तुझं नाव कोणाशी तरी जोडलं गेलं होतं आणि
हम्म
असं ते काहीतरी,
नाही नाही, आता आता बोल, विचारलं तर पुढे पण सांग की काय, कोण, म्हणजे पुढे काय वादळ म्हणजे काय आलं?
मी बोललो ना, कोणाशी तरी तुझं नाव जोडलं गेलं होतं, त्यामुळे तुझ्या पर्सनल लाईफमध्ये त्या गोष्टींना काही तुला फेस टफ सिच्युएशन तुझ्यासाठी आली होती.
हे बघ, आपण musafiraचं बोलतोय, so I am not appreciating this question आणि मी आन्सर नाही करणार आहे. अ, अमृता नाही, not I am not comfortable.
Okay, then just
नहीं यार, मेरे को म्हणजे बोला था ना पर्सनल कुछ नहीं, musafiraचंच विचारायचं आहे म्हणून. So I don't know what is doing.
okay.
नाही नाही, ओके नाही आहे, बघतो ना.
हा ओके,
नाही असं नाही, युट्यूब मध्ये सगळे बघतात यार, असं ना, म्हणजे it's not. बंद करे या मला.
चालू ठेव.
नाही नाही, मला नाही करायचं बस.
लास्ट एंडला
नको नको ना, let's let's I I think पूजा वगैरे आले, तू त्यांच्यावरच इंटरव्ह्यू कर. आणि पर्सनल आता मी तुला विचारू का तुझ्या आयुष्यात काय पर्सनल वादळ आलं, तुझं नाव याच्या बरोबर, असं नसतं ना. It's not good in when it's rolling, it's not good. So I think we can just no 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 okay <laughs> okay continue करूया आपण.
नाही, आपण करूया ना, कंटिन्यू करूया ना.
<laughs> Not bad ना, सिरियस लगा ना आपको. हे बघ, तुझ्या शोचं नाव काय आहे? चला बसूया.
चला बसूया.
मग हा कट्टा आहे ना एक, कट्ट्यावर आपण मस्करी करतो ना. असं काही वादळ वगैरे आलं नव्हतं आणि असं काही नव्हतं झालं.
पण तू एकदम तू नॉर्मल बोलू शकला असतास, नॉर्मली बोलू शकला असतास.
हम्म? नाही नाही नाही, सो असं ऍक्च्युली माझे पर्सनल लाईफ मध्ये वादळच वादळ आहेत, त्यामुळे एक नाहीये आणि अनेक वादळ आहेत.
ओके, आपण ते स्किप करूया.
या या या.
ओके, शेवटचा प्रश्न. इंडस्ट्रीत तुझे खूप कमी मित्र आहेत, पण अशा दोन व्यक्ती ज्यांच्या जवळ तू नेहमी व्यक्त होतो किंवा तुझ्या चांगल्या वाईट किंवा कसल्याही वेळेत ते तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात, तू त्यांना अर्ध्या रात्री हक्काने कॉल करू शकतो, अशा.
हम्म. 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 हो, असे दोन अ, माझे खूप जिवलग मित्र आहेत, अ, सिद्धार्थ जाधव आणि कुशल बद्रिके. हे <clears throat> खूप जिवलग आहेत मला, because <clears throat> माणूस म्हणून खूप चांगले आहेत आणि खरे आहेत. अ, इतर खूप कमी खरी माणसं आहेत आपल्या फील्डमध्ये. सो कुशल आणि सिद्ध्या, I love you. खूप लोकांना माहिती नसेल, पण ऑफकोर्स मी जेव्हा केव्हा मी लो फील करतो आणि मला कोणाशी तरी बोलायची इच्छा आहे, अ, मी सिद्ध सिद्धार्थला फोन करतो किंवा कुशलला फोन करतो आणि ते नेहमी अवेलेबल असतात आणि आम्ही मग तासन तास बोलत राहतो आणि मग मला तो समजवतो. अ, पण सिद्धार्थ अ, खूप is very kind आणि तो एका मोठ्या भावासारखा मला सतत गाईड करत असतो आणि कौतुक जितकं करतो ना तितकेच माझे कान सुद्धा पिळतो आणि म्हणूनच मला तो आवडतो. खूप खरा माणूस आहे आणि अ, माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर. Siddharth, I love you. Kushal Badrike, I love you. ही दोघी जण हे दोघे जण खूप स्पेशल आहेत माझ्यासाठी आणि कायम राहतील.
आणि पुन्हा एकदा पुष्कर आम्हाला दिग्दर्शकाच्या भूमिकेत कधी दिसेल? कारण jabardast दोन बद्दल आपण बरंच मगाशी बोललो, तर musafira कदाचित तो पिक्चर jabardast दोन असू शकतो का?
येस येस
आणि असावा असं मला पर्सनली वाटतं, कारण तशा आशयाची, तशा विषयाची, तशा ग्रँजरची सध्या गरज आहे.
हो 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 नक्कीच. मी jabardast हे माझं बेबी आहे, because आजही जबरदस्तची गाणी मी जेव्हा इंस्टाग्रामला वाचतात ना, काही लोक मला पाठवतात डीएम वर. सो हो, jabardast ही माझ्यासाठी खूप स्पेशल फिल्म आहे, माझी माझी माझं बेबी आहे ते, आणि मी मला नाही वाटत ते दुसऱ्यांच्या हातात देईन. So I think Jabardasth two will be my next directorial film.
चलो, thank you so much Pushkar. आणि सगळ्यात महत्वाचं, जुनंच रडगाणं यार, म्हणजे मागच्या वेळेस पण आपण बोललेलो, आता पण बोलतोय की एकाच दिवशी चार चार सिनेमे का येतात?
हो, असं आहे,
हो, आणि त्याच्यात तू पण परखड व्यक्त होतोयस, कारण तुझ्या मी पोस्ट बघतो, मागच्या वेळेस पण सेम झालं, ह्या वेळेस पण सेम होते, तू अनाऊन्स केलं, त्याच्यानंतर परत दोन फिल्म आल्या, याच्या आधी पण असं झालंय.
पण दोन तारखेला आहेत फिल्म्स?
हो
हां, आहेत का दोन तारखेला फिल्म? मला माहित नाही, मला नाही माहिती. दोन फेब्रुवारीला अजून फिल्म्स आहेत.
हो, तुझीच पोस्ट वाचली मी.
अच्छा,
<laughs> जुनंच रडगाणं, काय बोलणार,
ऍक्च्युली त्यांनाच बोलव इथे आणि मग होऊन जाऊ द्या.
समोरासमोर मा
हा, <clears throat> अर्थच नाहीये, म्हणजे <clears throat> अर्थच नाहीये. म्हणजे मी बोलून बोलून थकलो आणि मला हे माहिती होतं की दोन फेब्रुवारीला कुठलीच हिंदी फिल्म नाहीये ना साऊथ इंडियन फिल्म आहे, त्यामुळे मी नीट अनालाइज करून बघून ती डेट निवडली होती. पण दुसऱ्या निर्मात्यांनी सुद्धा तीच डेट निवडली. माझ्यामध्ये काही इगो नव्हता. मी त्यांना फोन केला, मी त्यांना बोललो की सर एका आठवड्याने पुढे घ्या फिल्म तुमची, because माझ्यासाठी बॉक्स ऑफिस ह्यावेळेस खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग त्यांचे काही रिझन्स असतील, ते नाही म्हणाले, सो it's okay. आणि आता काल मी अजून एका फिल्मचा ट्रेलर पाहिला, सो मला खूप आनंद आहे. मी तर म्हणतो अजून येऊ देत अरे, नाही नाही ऍक्च्युली यायला पाहिजेत.
अजून दोन तीन येऊ दे
म्हणजे दहा हजार चित्रपट आले एका दिवशी तर मग तो विक्रम होईल रे. हा है ना? नाही नाही सिरियसली, दस पिक्चर आणायची आहे, दहा फिल्म यायला पाहिजेत.
एक दिन में.
म्हणजे एक विक्रम काय होईल की प्रत्येक थिएटरमध्ये मराठीच फिल्म असेल, तेव्हा हिंदी नसेल. सो मी तर म्हणतो येऊ द्या दोन फेब्रुवारीला अजून फिल्म्स, म्हणजे ह्यानीच मराठी चित्रपटाचं you know प्रगती होईल आणि खूप आपण सक्सेसफुल होऊ. मग असंच युनिटी दाखवा, अजून चित्रपट येऊ देत आणि मग मजा करू, अजून काय.
चलो, thank you thank you Pushkar, खूप महत्वाचं बोललास तू आज आणि होप काहीतरी फरक पडेल आणि तुझ्या पुढच्या दिग्दर्शकी चित्रपटाची आम्ही पण वाट बघतोय आणि तुला musafira साठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you Kapil, thank you.
एक छोटीशी भेट जे आमच्या gift partner H S बी यांच्या
हा, मी त्यासाठीच थांबलो, मी ज्यासाठी आलोय ते द्या मला, गिफ्ट द्या मला.
आमचे गिफ्ट पार्टनर आहेत हेमंत सुगंध भांडार, त्यांच्याकडनं एक छोटीशी भेट तुला.
वा वा वा,
I hope तुला आवडेल, तू ओपन करून बघू शकतोस.
नक्कीच.
फ्रेग्रन्स आहे का काय म्हणजे? It's like oh wow, I love perfumes.
हो हो हो. आणि एक
हा उघडलं. ओ हो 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 हो, interview was worth. Yeah, thank you.
<laughs>
वा वा वा, पेन पण आहे, कार्ड आहे, परफ्यूम आहे, डायरी पण आहे. वा वा वा.
अगरबत्ती आहे.
चला विषय कट, आता निघतो मी.
<laughs> चला, thank you thank you so much. आणि ही छोटीशी भेट आमच्याकडनं तुला planet मराठीकडून.
Oh yes, thank you, thank you so much, thank you. हा, तू वादळाचं काय बोलत होता?
नाही नाही, let's change topic. आपण आपण नाही कॅमेरा कॅमेरा मागे बोलू ना त्याच्यावरती.
नाही, तुझं पर्सनल काहीतरी वादळ होत. अच्छा.
सो मी कपिल देशपांडे आजच्या आपल्या चला बसुयाच्या या विशेष भागात इथेच थांबतोय. आपले गिफ्ट पार्टनर आहेत एच एस बी अर्थात हेमंत सुगंधी भांडार. Thank you thank you so much.
अहो पाहुणे, मग चला की बसूया.